नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. श्रीकांत शिंदे यांच्या घोषणेने भाजपला मोठा धक्का तर ठाकरे गटाची वाट मोकळी. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान श्रीकांत शिंदे यांनी नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनाच नाशिकमधून उमेदवारी मिळणार अशी घोषणा परस्पर केली आणि त्यामुळे महायुतीत मोठे मतभेद बघायला मिळाले. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून व भाजपकडून अनेक उमेदवार यासाठी इच्छुक होते आणि भाजप ती जागा गोडसेंकडून काढून घेणार. त्याआधीच श्रीकांत शिंदे यांनी नाशिकमध्ये जाऊन परस्पर गोडसे यांच्या नावाची घोषणा करून दिली. त्यामुळे नाशिकची लोकसभेची ती जागा भाजपच्याच मतांवर हेमंत गोडसे हे निवडून आले आहे असे नाशिकचे भाजप पदाधिकाऱ्यांनी विधान केलं आणि ती जागा आमच्याकडेच पाहिजे
असा गोडसे यांच्या विरोधात भाजपने हट्ट त्या जागेसाठी धरलाय. त्यातच बंडखोरी झाल्यापासून शिंदे गट आणि ठाकरे गट यांची तर खरी तिथं चुरस बघायला मिळणार आणि भाजपने साधलेला हा डाव. त्यावरून मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, जर शिंदेंनी नाशिकची जागा सोडली नाही तर भाजप नक्कीच आपल्याला नाही तर शिंदेंना पण नाही याच भूमिकेत राहील आणि यात मात्र उद्धव ठाकरे यांनी घोषित केलेल्या त्या उमेदवाराची चर्चा जास्त नाशिकमध्ये फिरते असं वातावरण सध्या नाशिकमध्ये तयार झालंय. तर मित्रांनो, नाशिकची लोकसभेची खासदारकी कोणता पक्ष एक हाती जिंकून आणतो, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. तुर्तास धन्यवाद, जय महाराष्ट्र.